नाशिक रोड छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीस देखावा सुशोभीकरण. सालाबादप्रमाणे यावर्षी नाशिक रोड येथे राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थानाचा साकारणार हुबेहूब देखावा. एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्तानं पुतळ्यासभोवताली सजावट, सुशोभीकरण व रंगमंच उभारणे कामाचा शुभारंभ शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष योगेश भाऊ गाडेकर, जयश्री गाडेकर यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. यंदा गणेश दि तिदम तिदमे यांच्या मार्गदर्शनाखाली देखावा आयोजन करण्यात आलं असून तसेच सांस्कृतिक कार्यक्रमासाठी रंगमंचाची व्यवस्था उभारण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे नाशिक रोड परिसरातील मुख्य रस्त्यावरील कमानी व विद्युत रोषणाई करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व भूमिपूजन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. याप्रसंगी खासदार राजाभाऊ वाजे, व्यापारी बँकेचे अध्यक्ष दत्ता गायकवाड, माजी आमदार योगेश घोलप, निवृत्तीराव आरिंगळे, संयोजन समिती उपाध्यक्ष राहुल लवटे, विशाल सातवाही, अभय खालकर, प्रशांत कळमकर, गोकुळ नागरे, विकास भगत भागवत, राजेश कोकणे, नितीन चिडे, कृष्णा लवटे, शिवाजी हांडोरे, संभाजी मोरुंजकर, श्री सूर्यकांत लवटे, विशाल संगमनेरे, त्याचबरोबर सर्व छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव समितीचे पदाधिकारी व मागील सर्व जन्म समितीचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
ऐतिहासिक शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस आज आपल्या या नाशिक रोड परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येत्या एकोणावीस फेब्रुवारीला साजरी करणार आहोत. त्या निमित्ताने आज जो देखावा एकोणावीस फेब्रुवारीला राहणार आहे, त्याचा भूमिपूजन सोहळा आपले नाशिकचे लाडके खासदार राजाभाऊ वाजे, दत्तानाना गायकवाड, योगेश बापू घोलप यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज संपन्न झाला. तसेच समितीचे सर्व सन्माननीय समन्वयक, सन्माननीय कार्यकारिणी व सन्माननीय सर्व सभासद यांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा कार्यक्रम भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. मी संपूर्ण नाशिककरांना या निमित्ताने विनंती करेल की एकोणावीस फेब्रुवारी महाराजांची जयंती अतिशय दिमाखात व सांस्कृतिक कार्यक्रमांनी हा सोहळा पूर्ण संपन्न होणार आहे. आपण जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं व शिवाजी महाराजांना अपेक्षित असंच कार्य आमच्या हातून घडो अशी आई जगदंबेच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. व उपस्थित आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो, आभार मानतो.
समिती नाशिक रोड, जेल रोड, नाशिक यांच्या सर्वांच्या विद्यमाने एकोणावीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या सोहळ्यानिमित्त जे शिवपुतळ्यांचं सुशोभीकरण महाराजांच्या पुतळ्याचं करतात, त्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचा शुभारंभ आज सर्व मान्यवरांच्या आणि खास करून समितीचे आत्ताचे अध्यक्ष आदरणीय योगेश भाऊ, त्यांची सर्व टीम यांच्या सर्वांच्या उपस्थितीत संपन्न झाला. मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि कार्यक्रम हा महाराजांच्या कर्तृत्वाला साजेसाच होईल अशी भावना या निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.